काय करीत बसली काय ना?
आत्या, एवढे भांडे जरा घासून घ्याव, मी गावातून येते.
गावात कशाला चालली छमक छलू?
गावात काम होत.
काम होतं मग काय मी काय करू? मी भांडे घासायचे आणि तू छमक छलू गावात जायची का? वेगळंच राज्य चालू आहे तुमचं नाही होय? सासनला काम सांगायचं, सासू झाली सुनन, सून झाली सासू. आणि तुमच्या जीबी कशा झडत नाहीत का काम सांगायला?
काय केलं का बरं तुम्ही उठल्यापासून?
लाज वाटत नाही पटकिनी सांगायचं आणि बाजूला व्हायचं.
उठल्यापासून काय करतात का?
कमून करीन मी?
हा, मग नुसते भांडे घासायचं म्हणलं काय तुमच्या हात काय तुटून पडतेच होय?
आ माझ्या हाताचं वय? अगं तुझ्या हाताचे तुकडं पडून दे ना, कडा कडाच मोडून दे ना तुझ्या हात.
उठलीच बाय I बाई.
मला भांडे घासायला लावते आणि तू गावात चालली. हा
हे बघा, तुम्ही काय सकाळपासून उठल्यापासून काय करीत नाहीत, नुसतं तिथं बसत. आता मला वायली निघायचंय.
मग तू माई मालकी नाही का? वायली निघायचं म्हणून घाणा करते, मला कामात गुतवी का?
असं बी मलाच घरातलं सगळं करावं लागतंय, थोडं तुम्ही काय करीत नाहीत.
मग वायली निघायचं म्हणून तुझं काळ कारस्थानपणा चाललंय आणि तुला गावात जायचं का भिंगरीवाणी हिंडाय मला भांडे घासायला लावून? होय ग?
काय चार भांडे घासले तर काय होईन बरं?
तो पायाला भिंगरीच बांधावा माया मनाने, म्हणजे गुर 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 हिंडशीन.
एक चक्कर गावात नाही मारली की बाया म्हणते की गरगरच भिंगती.
आग ते चक्राचं तरी काय काम आहे? काय भिंगरी बांधली का तुला पायाला गरा गरा हिंडायला?
पर असतेत काय काम गावात?
तू काय मोठी मॅडम झाली का काय झाली तेव्हा तू गावात जायची आणि काय काम असते तर मला भांडे घासायला लावायची?
असली सासू भेटल्यावर कोण मॅडम होईन बा?
सासू भेटल्यावर हाय नटरंगपणा हाय बाय अंगात बयो.
कुठं नटरंगपणा आहे म्हणा नटते का?
मला भांडे घासाय का लावते तू? त्यानेच माही टाळकं सरकत आहे.
मी काय करते, आपापलं वायली वायली करायचं सगळं, तुम्ही तुमचं काम करायचं, मी माझं काम करते.
काय वायली वायली करायला लाज ना लाज्या आणि ठेवलाय भाज्या.
मला काय नोकरानी म्हणून आणलंय बाय मोल करीन.
लग्न कशाला केलं तू आई बापाने मग? नोकरीन भांड घासाय न ग, धुणं धुवाय न ग, निसता ही बघायचा चमक चलीचा.
दुसऱ्याच्या सासा बघा जरा, सुनाच्या हाताखाली कशा झुला देतात, तुम्ही उठल्यापासून तिथं बसत आहात तंबाखू चोडीत.
काय होय? अगं माझ्या जीवा मी राजे करते, तू आणलं वय कुठून कमवून तेव्हा तंबाखू चोळली काय केली?
थू, त्याच्यावर
माझं सोंगा आणतीस? हा सोंगा आणती वय माझं?
त्याच्यानेच मला जास्त हे होतंय तुमचं.
काय होतंय?
जाऊ द्या ना ग, बोलून दाखवायचं, राग येईन तुम्हाला.
नाही बोल ना, तू तोंड आहे फुकटचं बोलायचं, काय होतंय बोल ना.
पैसे देतात काय मग तुम्ही बोलायचे?
कशाचे पैसे पाहिजे का तुला उद्यापासून?
मला काय ऐकायचं ना, मला वायली निघायचंय,
सगळ्या नकली नोटाच्या थापे देते तुला.
मला वायली निघायचंय, वायली. मी रात्री रात्री तुमच्या लेखाला मी सांगितलंय की मला डायरेक्ट वायली निघायचंय.
हा वायली तुला काहीच भेटत नाही, निघ वायली.
आत्या थोडं बी काम करीत नाही, थोडासा द्या, पाण्याचा गिलास बी भरून घेतात माझ्याकडून म्हणले हो.
ए बाई शाने बाई, म्हणजे मी काम करीत नाही म्हणून वायली निघायचंय तुला?
हा,
अगं काय देखना दिवाण भीतीवर ठेवा.
वायली निघाला निघालाय देखना दिवा.
देखना दिवाय म्हणूनच राहिली, दुसरी कोणी राहिली नसती.
हय, कितीक संसार केलास ग? कमराला पदूर खाऊ खाऊ ही तर भांडायस तेवढी ठेंगेनी हैस.
अयो कमरला पदर खाऊ खाऊच हे भांडे घाशीते, धुणे धुते, घरातलं अक्का काम करीत आहे. तुम्ही काहीतरी करीतात का? नुसत्या बसत्यात.
अगं पण मी मालकी नाहीस काय अगस्तारे? मी काम करीन नाही तर नाही करायचे.
रुचना झालाय, रुचना झालाय.
रुसना झाले तरी काय तुझ्या घरचं खाल्लं का रुसना व्हायला? तुझ्या माय बापान दिलं काय?
मनावर कमून आणतोय.
काय तो नवरा कुठून आणलास? तो नवरा माया लेव खाय कुठून नवरा आणला? बाजारातून आणला का काय? का भेटला रस्त्याने तुला नवरा? होय ग,
लग्न झाल्यापासून इसरायचं लेख होता म्हणून.
होय.
अयो माझ्या आई आली.
आणि असं का मधल्या रस्त्याने चलत चलत?
तुम्हाला काय करायचंय? डांबरी पलीकडे बी.
हाय होय, तुमच्यासाठी केली इकडची डांबरी.
हा हा
गाड्या आहेत ना तुमच्या गावाला लई, त्यामुळे फाट्या उतरले ना ती चाली मधून.
इकडची डांबरी स्पेशल तुमच्यासाठी केली, मधल्या रस्त्याने येतात म्हणून.
आडवच कर, आडवे आडवे ते
असं का उभं राहिला दोघी जणी?
भांड्यात मला या.
का मग?
ह्यांना फक्त म्हणले बाकी एवढे चहाचे भांडे घासून घ्या. सकाळपासून उठल्या तशा बाजाव बसत्यात तंबाखू चोळी आणि खात्यात.
मग त्यांचा दिवस आहेत बसायचं, बसू परत्या.
असं वळण शिकावं लागतं ऐकून.
बसून बसून कवर येईन बसन माणूस.
तू कशाला आली ग?
बुडाला मुंगी आल्यावर तर उठन ना. मग काय एवढं भांडायचं आणि करायचं काय म्हणायचं.
का आमच्या बुडाच्या मुंग्या दिसल्या होत्या काय तुम्हाला?
अगं एक दिवसाचा असताय ना, रोजच कोणी करावा. आणि वरून म्हणतात गावात मैत्रिणीकडे गेलं ना की गावात भिरभिरा भिंगती भिंगरीवाणी नटरंगी नटरंगी. आणि अनेक तर काहीतरी वेगळंच बोलतात बाई, ह्यांचं काहीच कळत नाही.
काय वाढून चाडून मायला सांगायला लागली बाया, काय तुझं तोंड आहे का काय आहे? होय ग,
तू या देखता डोळ्यात बोट घालतात.
शा मग तू एक काम कर, तू एक काम कर ना, माईला कशाला सांगायची सासू पांघरून टाक
बोलती फडा फडा जणू काय फटफट मशीन सुटल्यावानी.
मला तर वाटतंय उशीनीच तोंड बांधून मारून टाकावं,
पांघरून.
काय तुझ्या मायने सांगितलं की तसलं डोळं फाडल्या तर मला म्हणते उशीने तोंड दाबू.
दाबून दाबून.
काय दाबणार नाही तोंड? बघू बरं इकडं.
रातचं झोपाच बरं असतं मी.
होय, आणि मी काय एवढी मरून पडणार आहे का तुला उशी तोंडावर घालूस तर?
कधी मरून पडताना ह्याचीच वाट बघते.
अगोदर सून आहे बाय साऱ्या गावापेक्षा इगळी,
किती गरीब आहे ग मी, तरी अगोदर म्हणतात. बघ बरं,
अगं आता अगोदर नाही म्हणायचे, आता काय होते यार,
नाहीतर लय गोगल गाय आहे,
अगोदरच म्हणत असत माणूस.
लय या बायानी माझी जीव खाल्लाय बाई, नको ही नसलेली घरात परवडते
लयच गोगल गाय आहे. वाटून मागती तिने ती सांगितलं का मूळ कुठून आहे ती सांगितलं का?
अहो पण कवा मी येईन, मी जेव्हा येईन तेव्हा तुमचा ह्यो असाच कर कसाच ऐकून घ्यावा लागतो बाय.
बर हिला वाटून कुणातून द्यायचंय? मग तुम्ही ऐका, हिला वाटून पाहिजे. लय 10 सून आहेत का मला?
चढावर चढ
हीच एकटी ना, हिला वाटून कशातून द्यायचं आता?
तुमच्यातून.
कशातून द्यायचं म्हणजे मग
कुठून द्यायचं, कस काय द्यायचं? हिला एका सासूतून वायली राहायचंय, कोण देईन हिला वायली?
बया 10 सासा सांभाळलेल्या बऱ्या
हिला सासू सांभाळायची नाही, घरात काम करत नाही, वायली कस काय द्यायचंय?
आता उलटीली करायला लागत जावा मदत मग.
काय करावं? हिच्या हात मोडलेत काय तेव्हा मी मदत करायला
आणि मग आता ते तिचा हात मोडायला, तिचा हात मोड्यावर मग नाही करावं लागायचं
तुमचे मोडा.
कुणाला?
तुम्हाला.
आणि तिला कशाला करून आणली? मी हात मोडाय मी काम कराय, ही कशाला आहे बसायला गावात हिंडायला?
नाही नाही, तिचा काय हात मोडाय म्हणलात, मग तिचा हात मोड्या मग नाही करावं लागायचं काम.
आता योग जास्त काय तू आईची साथ भेटली म्हणून जास्त शहाणपणा करायचा नाही.
आणि मग
संसाराची गरज आहे का नाही तुला? नाही माझ्या लेकाला उद्या बायको करून आणीन.
जाळ झाला त्या संसाराचा, आणि कशी बायको करतात ते बघते.
bye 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 bye.
हा उद्या बायको करून आणते.
हा नुसतं बोलण्याची भरभरण खाली छापार वर घर.
बोट तरी मोडल्यात का? कडकडा असे मोडाय पाहिजे, असे कडकडा.
हा
तुमचा लेक लय स्मार्ट दिसतो काय बायको कराय उद्याच रोडवर पडल्यात काय
आणि मग समाट नाहीत कसा आहे?
बायको
कसला समाट?
समाट? हे बघ बोलता तरी येतं का?
समाट
बघितलंस का?
मग मला येतंय काय ती?
लय भारी समाट.
अगं काय म्हणली तू आधी? कसलं समाटन फिमाट आम्हाला माहित नाही, तुलाच माहित आहे ती.
भांडायचंच बरं माहिती हे बाय तेवढं.
आणि मग ती म्हणती काम करा हाताखाली, तुम्हाला पटतं का तिच्या हाताखाली मी काम
बसायचं
मग करावं
करायचं का?
म्हणते बसायचं.
लागत. आम्ही नाही काय करीत आमच्या सोनाच्या हाताखाली काम.
काय करतात तुम्ही?
हा आम्ही झाडून घेतो, भांडी घासितो, पांघरून चिरकुट उचलतो.
हे काय 8 दिवसाला येतात लेकीकडं, काय चिवरगुट उचलतात, 8 दिवसाला येतात लेकीकड.
आम्ही झोपेतून उठलं की गणपती बसवल्यावर नाही तर बसत अशा.
आणि मग मी आजारी पाजारी मी बसणार ना.
कोटेशन आजारी येळातून 3 टाइम मागती खायला काही बी.
आणि मग खाऊन दे. तुझ्या माईचं आणलं काय घरचं? 3 टाइम खाल्लं आणि 10 टाइम खाल्लं तरी.
माझा काय घोटाळा चाललाय तुम्हाला खायला आणून द्यायला?
तुझ्या माईच्या इथून आणलं का कणगी उडल्या तिथल्या?
बघा तिकडंच कणकी तुमची
माझ्या इथं शेतातलं बाडीतल्यातलं मी खाते माय नवऱ्याच्या लेकाच्या जीवावर.
इळ आणि माळ.
मी करीते आणि गळ्यात सोनं करून येते हो कानातलं गळ्यातलं.
बघ सोन्यापर्यंत हात बरं ही पटतंय का लेकीला?
आणि मला काहीच नाही बघा, एव्हा काहीच नाही मला तर का मग काय की असंच व्हायला लागलंय.
पटतंय का? अगं तुला करायची शायनिंग, मग मी काय करू? काहीच नाही काय.
रात्री रात्री तोडून टाकलं.
शायनिंग शायनिंग म्हणते ते त्याला.
हा? आई काहीच नाही. मग ही शायनिंग आहे हिची म्हणून ती घालीत नाही.
मग सासूला कळू नाही काय काळी पोत मनी काय नू बाय नू.
आता तिला मोठा गंटन घरात काढून ठेवलाय तिने, ती साखळी घालती वाकडी. मी काय करू?
नकली नकली 100 रुपयाचा, 100 रुपयाचा.
काय नकली वय ती?
हा
नकली तर आणि इकडे माझ्या लेकीला नेऊन देते.
हा का म्हण कशाबद्दल?
हा मग नकली म्हणल्यावर,
देके देऊन दे लेकीला का दे देऊन दे.
अगं त्याचं
नकली म्हणल्यावर मला देऊन दे नेऊन.
पॅन्डल भारी म्हणून ठेवलाय.
नुसतं आजारी आजारी बोरातल्या आळीवणी टच टच करती बाई, पण आजारीच म्हणती बाई.
हे काय माया अशी लेकीला येऊन साथ देते 8 दिवसाला.
नुसती उडती
हा मग का माझ्या लेकराच्या तरी माग लागत असतात.
तुमच्या दोघीची धिंड काढाय पाहिजे.
हा
हा मला कामाला लावायला माई आली आणि लेक बी लागली सांगायला. अगं काहीतरी तुम्ही जीवाची जानाची नाही मनाची धरा ना.
करावंच लागत
तुमच्यासारखी.
बाई. सुनाची सून व्हावं लागत तवा परपंच म्हणतात त्याला.
ह
तवा
असं उठायचं झोपेतून.
आता सुनाची सून जर तुमच्या झालं ना तर ही गाव कुठं सुना सोडायची नाही साऱ्या गलीने हिंडायला.
हा
मी म्हातारपणाला या बायाला
हा मग
हा
सांभाळणार नाही.
काय तर गलीने हिंडायसाठी तुझा जन्म
कोण तू आहे?
हा हा
झालाय.
अगं माझ्या हात ताकद आहे तेवढी करायची खायची नका का संभळी ना तुया वाचून काय राहते?
खरडाई लावीन खरडाई.
काय खरडायचे?
हा तुम्हाला, हा तुम्हाला भाकर देणार नाही, कुत फेकून देईन फेकून अशी.
काय खरडायचे? जा तिकडे वावरात जाऊन काय खरडायचे ते खरडव.
इतका छळ केलाय तुम्ही.
कुणाला मला भाकर
हा हा
ऐ तसलं काय बोलत असते?
बोला कशा तुझ्या समोर बघ भाऊ की बघती सरी वरडाय लावत्यात मला.
बोलून बोलून दे की मग
बघून दे भाऊकी, बघून दे. बघायसाठी ते तमाशा चालू केलास.
त्याला इज्जतीचं लागत बोलून दे.
मला काय नाही पाहिजे ही बाया, ह्या मला वाहिली पाहिजेत बघ एवढ्या.
तुला तर मी वायली काहीच देत नसते. जा मोकळी निघ वायली.
राहना झोपडं बांधा राहा बरं.
हा बांध तिकडे वावरात जाऊन झोपडं, तुला काहीच नाही भेटायचं.
व्हायला नाही देत काही तर मग ही पाळीच येऊ देऊ नाही. उठल्या उलतीली मदत करीत जावा
हा
कशाची मदत करायची तिला?
कोणाला काय मरत वय त्याने.
म्हणजे ती गावभर हिंडत राहीन.
हा
तंबाखू चोळीत बसत्यात म्हणते निसती.
तुला काय माहित तंबाखूचं वज पडलंय तरी नेमताची नार.
तिथं थुकत्यात तिथं थुकत्यात तिथं थुकत्यात.
हा थुकून दे.
तोय नाही घरदार जागा.
लावायचं धुवायला, थुकलं की धुवायला लावायचं.
आणि ते तर ना ग वाकायचं ना ग असं कंबर मोडती, खुबा जातोय, काय काय जातय काय माहिती आहे बायाचं.
लईच नेमताळी, लईची ऍक्शन करून दाखवायला लागली तुझ्या माईला. मी बाक्कीने धरून उचलून आपटीन तिकडं.
ही ऍक्शन काय असते? ही ऍक्शन काय असते?
खुबा मोडला आणि तंबाखू चोळली आणि माझ्या घरची चोळी तुझ्या घरची चोळली का?
येतं का
आजारी आहे ना जणू.
हा, आणि मग बोलणं तर असं बोट करू करू.
नाही बोलता तरी नाटक करतात ऍक्शन. बघ डोळ्यात बोट घालीस त्यात,
हा,
अगं आजारी आहे तर ते आपटी तुला धरून.
डोक्यातच मग घालून मारून टाकते.
घाल बर तू मग डोक्यात तुला
अयो
अगो बाया
उचलून आपटी ते गपकीने.
बाई, आपटाय निघाली आणि दुखत आहे म्हणती.
बघितलं का?
आणि मग मग घालती डोक्यात, मग मला आपटाय काय लय जड आहे.
आणि मग काम करायला जड आहे बाई
मरून जाईना कशी बाया,
आणि अशा दोघी दोघी भांडतात.
आणि दुखत आहे.
हा, गपकीने तिला आपटी ते नेऊन माया मग डोक्यात घातला की मग माझा घर तसलं दात खाऊन येऊ नको,
आता माझ्या माझ्या देखता उचलून आपटाय निघाल्यात.
दगड घालून मारून टाकीन.
दात खाऊन पुढे येऊ नको, तुझे आले म्हणून लाडाला येऊ नको काय.
खेमत द्यायचं नाही अजिबात, तुला सांगते मी. आज इथून मागं नव्हतं सांगितलं पण आता सांगते.
अगं बाया खेम काय खेमवाली बाया आली आज लेकीला शिकवायला.
हा नाही नाही, या बाईला असंच करायचं.
मारायचं ना
ही बाई आहे ना, हा
हा, हे दोन दोन बोटाने या बायला. मी तुमच्या दोघीचं वटांगण आणि पटांगणच करते बघ.
आज यांचा गेमच,
जरा तरी लाजायचं शिकावा उलसक.
हा, काय गेम करते
लेकराला माझ्या उचलून आपटाय निघाली होती आई बाई.
आणि मग काय करू, काय करू?
काय करू?
ती मग डोक्यात घालायला लागले तेव्हा नाही दिसला ते चष्मा काढा आणि मग डोक्यात घातलेला बघा.
काय नाही करायचं, काम करायचं. काय माझ्या चष्म्यात गुतलंय का काय?
मग मग नाही दिसला का? माझ्या डोक्यात घालीत होती ती.
आज यांचा गेमच. उद्या पेपरलाच बातमी, सुनानी केला सासूचा खून, तोंड नरड
हा
आणि उद्या मी पेपरला अशी बातमी देते, सासूनी सून टाकली बॅलर मध्ये,
दाबून मरणार नाही मी त्या बॅलर मध्ये, पावता येतं मला.
पण उलटी करून टाकते.
हा नाही मला होत सव्वा सव्वा
हा, तशी गेम आता पिक्चरला ह्याला
पिक्चर व्हायरल करायचा आपला.
तू व्हायरल ती मला नाही माहिती व्हायरल, पण पेपरला मी तसं देते.
काही बी बोला जाऊ नका, काही बोला जाऊ नका.
मग तू माझं देते ना, तोंडात बोट घालू नको, तुझ्या आली म्हणून लाडाला येऊ नको.
ओ माग सरकून बोला जरा, माग सरकून बोला.
कशाला माग?
बस झाला आता, बस झाला आता, ऐकून घेतलंय.
आणि लेकीला नाही सांगत, लेकीला बी सांगा ना माग हो ते मग ठेवून दे, लेकीला बी सांगा ना.
हा मग आता जिथं उजडन तिथं उजडन. मी बी आता माग घेत नसते.
लाकूड घेऊ का ग? लाकूड घेऊ का ग?
हा मी बी माग घेत नसते आता.
घ्या लाकडं चला. तुमच्या दोघीचे दोन लाकडं मी एकाच हातात चार लाकडं घेते.
हा
बांबूच घेते बघ आता.
घे बांबू चल.
हा
थांबाशी उगा सासू म्हणून शांत बसते.
लय पडली बाई जाबाज.
सासू आहे म्हणून, सासू आहे म्हणून तुम्ही काही बोलतात दोघी जणी मायली की एक होऊन.
हा
हा,
काही आता काही बोललं तर
यांना चष्मातून दिसला नाही मग घालताना.
पाण्यात डोबाळ बसल्यावानी बसतात खुशाल उठून झोपेतून.
आणि मग बसन माझं घर आहे, मी माझा परपंच आहे.
हा लेकराला माझ्या नुसतं कुदायचं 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 आणि वरून टमाटमा बोलायचं.
अर्धी नाही राहिले मी, अर्धी नाही राहिले.
नाही भाकरी खाती का नसते अर्धी राहायला?
हा
भाकरी खाती दोन दोन चार चार.
हा म्हणूनच असं शरीर आहे ना,
भाकरी बी खाऊ देत नाहीत.
हा,
चार चार खाती का म्हणतात.
भाकरी खाती म्हणूनच.
बयालाच 10 एका टायमाला लागतात.
भाकरी खाती आणि नुसती आईश करीती आणि नटती. त्या नटण्या झुकण्याचं सांगते का जरा? दिवाचे तीन तुकडं करतेस ती मायला सांग की
हा
कधी नटले
कधी नटली?
नाही
कुठं नटले
हा, गावात कशाला जायचं हो तुला आता?
नाही, जगाच्या पाठीवर तीच नटती.
सामानच आणायला जायचं होतं ना मेकअपचं.
हा
बघ कशा डाऊट खातात.
हा, मेकअपचं सामान आणायला जायचं म्हणून भांड्याहून भांडण काढले, भांडे घासावं म्हणून.
नाही ते अजिबात नटत नाही. तर कुठं ही साडी पिन हाई का गळ्यात हाई का काय नाकात कानात हाई.
हे बघ की
बघा दोघी दोघी माझ्या अंगाला झटता का नाही? आणि मी जर तुम्हाला धरलं तर मग
काय करायची का आता साडी पिन नातरुंड होईन काही दिवसांनी, यांना काय करायची साडी पिन सांग आता तू.
नाटून झाले हो बघता येईन.
हा
तवर काय राव का असं झिपाट करून?
लगे साडी पिन करत्यात.
हा
आम्ही नाहीत म्हणे झिपाट करून राहा, हाय असंच राहावा, हाय असंच राहावा, पण कामधंदा करून राहावा.
मग आमचं नातुंडाचं आणि तंबाखूचं आणि तुमचं कोणी काढायचं?
एकट्याच लेकराचा नाही जीव घ्यावा.
कशाला कामधंदा करीन? हिला काम कराय कशाला आणली मी?
हा मग ते काय तिला काम कुदायला नुसतं
काम करायचं आणली ना तिला,
आव गबासा
कामाला.
कुदू पडते.
आत्या गबासा, एवढं नका वरडू, घासा बसन तुमचा, घशात काहीतरी जाईन.
मग असं म्हण ना, नीट सांगावा गोडीने. माझा नाही घासा बसत.
तुला एक सांगू का,
काय?
मी नसन ना तवा ह्या बाईचं फादड फाडायचं.
हा गोदड शिवायचं.
माझ्या देखता म्हणल्यावर मला ती जरा अवघड वाटतंय जगडून. काय म्हणेन, आई जवळ असून किती बोलत टमाटामा, पण हिजी ना इंगा जिरवायचा कवा मी नसन तवा.
हा बर,
बया बया बया, झालं का कान फुगवून?
काय कान फुगवल्यात?
कान गोष्टी
कान गोष्टी नाही सांगितलं तिला, चांगलं सांगत होते समजून की नको बाई काम कर कसा घाली जाऊ.
नाही नाही, काय समजून सांगितलं ह्या बाईचं का नाही फादाड फाड कानात कान गोष्टी झाल्या. अहो मी एवढी भैरी बिरी नाही.
मला घरचं गोदड शिवाय म्हणत होत्या, शिवून घे असं म्हणत होत्या.
हा घरच्या शिव नाहीत, बाहेरच्या शिव 10-12 गोदाड्या.
हा
चांगलं आजीने कान फुकलेत ना आता.
आई आजी नाही.
हा ते आई आईने आजीचं आलं माझ्या ध्यानात,
हा
येईल ना भानच जागेवर नाही तर आजी नाही यायची तर आजा नाही यायचा इथं.
आईने कान फुकले ना चांगले. तुमचं जागेवर आहे बाद झालं, आमचं नसू द्या.
हाईच आमचं जागेवर, आम्ही असं हे करीत नाही तर.
हा जागेवर आहे म्हणून नातीचे कान फुकले का?
हा
म्हणून लेकीचे असे कान फुगवितात का?
लेकीचे कान फुगविले नाही, तिला समजून सांगत होते बाई मी आल्यावर असं भांडण किरकिर करीत जाऊ नको.
हा
काय सांगावा, चांगलं गोदाड जोडाय सांगातात, फाडाय सांगातात आणि परत चॅट मारतात.
कसलं असतंय ते?
चॅट कशाला म्हणतात? चॅट.
चॅटिंग करतात त्या.
कसली चॅटिंग आहे?
कुणा बरोबर चॅटिंग करतात? हा हा चॅट म्हणलात नाही आताच, येऊ द्या मामाला, ह्यांचं नाव सांगून देते.
आलं बाय आमच्या गळ्यातच परत टाकायला.
चॅटिंग करतात म्हणा, कुठे मोबाईल?
अग ए चॅटिंग नाही म्हणत मी, म्हणजे तुम्ही त्याच्यावर पांघरून टाकता, धडा दुसरा करता, पान पलटीन धडा दुसरा.
हा मग मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला. हा पान पलटन धडा दुसरा.
हा धडा दुसरा.
हा
काय कालवाय बाय ह्यांचं.
आणि हाताला आहे ना, हाताला हाताला जरा आवर घाला.
बांधून टाका माझ्या हात.
ह्यो हात आहे ना, ह्यो हात ह्यो जरा मी हाय तवर तरी जरा उचक ह्याला आळा घाला, नाही तर ह्यो असा कसा कसा होऊ शकतो.
हानितात हानितात सारखंच हानितात बघ बरं.
बरं असं करा, बांधून टाका.
ते जळा ना काय का व्हायना, तू ह्यांना सांग पहिल्यांदा मला वायली निघायचंय, मला आणि माझ्या नवऱ्याला इकडं खायचंय. ही बाई हालतच नाही.
मग काय आता विलाज नाही आता, तर नाहीच काम करायचं म्हणल्यावर तिला तरी काय कोणत्या तोंडाने मी
अगं तांब्या उचलून घेत नाही म्हणा ही, ह्या तांब्या उचलून घेत नाही त्या.
त्याच्यासाठी वायली निघायचे होय?
हा
तांब्या उचलीत नाही, तुझ्या हाताखाली काम करीत नाही म्हणून तुला वायली निघायचे.
हाताखाली करायचा विषयच नाही ह्याच्यात.
मग कोणचा विषय?
घर प्रपंचात आला ना लोक आला की सून आली, सून आली की काम करावाच लागतं, सुनाला उलतीली मदत करावाच लागती. सुनाची सून झाल्याशिवाय प्रपंच चलत नाही. तसं नसलं करायचं तर ती म्हणती तसं करून टाका.
मग तेवढं तुम्हाला कळत आहे ना की तिला हाताखाली करावं लागतं, त्याशिवाय प्रपंच चलत नाही.
हा
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हा हा
मग हिला परपंचात तिचा तिला वडा येत नाही का? म्या काम करावं म्हणूनच एवढं नियम आहे का?
कवर वडील हायत ना, तुम्ही जिवंत आहे तवर तर करीत जा ना.
आता नवतरण्या जाणं त्या नवतरण्या जाणं त्यांनी थोडं तरी करायला पाहिजे माझ्या हाताखाली.
लईच नवी तरणी काय?
हा जरा
हा तुला नवी तरणी दिसती काय?
नातरुंड पत्रुंड नाही झाले आणि तुम्हाला.
हा नातरुंड पत्रुंड
हा बया दुसऱ्या बघा
थांब थांब. तुम्ही म्हणतात की असं झालं आणि तसं झालं, तुम्हाला काय कमी बा? आता तुम्ही का म्हातारं तुमचं गुडघा हातपाय गळालं का? तुम्ही पार आता दातानी चावाया येईना, खायला येईना, गिळा येईना, उठलं तर बसा येईना, बसलं तर उठता येईना, असं काय आहे का?
काय न्याय करायला, पण तुम्ही काय मस्त न्याय करतात.
एक कुरडी तर दोन होतात. हा मग न्याय म्हणजे माझं रीतीच आहे.
हा नाक आपल्या नाकाला शेण आणि गावात गेल्या शिकवाय ज्ञान.
नाही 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 नाही, ती तुमच्या बुडाखाली शेण आई आणि आम्हाला ज्ञान शिकवाय निघाला.
हा आपल्या आपल्या लेकीचा काय गुन्हा आहे हे ठेवलं झाकून.
काय गुन्हा केलाय?
कोण नाही, तिचं काय भांडण नाही,
हा की बाई घरातलं काम आहे, तू एकटीच सून आहे, तुला करावाच लागन, असं काय आहे का तुमच्यामध्ये नियम?
अयो एकटीने करावं लागन.
विषय तो नाहीच एकदम, विषय तो नाहीच. तिचा विषय काय आहे, झोपेतून उठला की तुम्ही म्हशी पाण्यात बसल्यावर बसून जर राहत असलात तर ती सूनच आहे.
बरोबर आहे.
हा तुम्ही झोपेतून उठलात, उलटीने कुठं
काय बरोबर
मशिवानी पाण्यात बसतात तुम्ही.
झाडलं, कुठं एखादा भांडा घासलं, तिची माई येली का तिला तुम्हाला असं काही बोलायला आघाड तगाड?
तुमचं म्हणणं काय आहे? तुमच्या लेकीला वायलीच द्यावं असंच म्हणणं आहे ना तुमचं?
मग नाही काम
हा
हा
करायचं ते द्यायचं व्हायला, खाऊन द्या करून.
हा हा वायलं वायलं द्यायचं म्हणणं आहे.
मग हिला तरी काय काम आहे सांगा ना. म्हणून तर मी म्हणलं आपल्या नाकाला शेण आणि लोकाला शिकवावा ज्ञान.
विषय शेणाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ह्याचा त्याचा नाहीच विषय, फक्त काम करायचं आहे.
अहो मग हिने
तुम्हाला काम करायचं असलं तर ती एकत्रित राहील, आणि तुम्हाला जर उठायचं ना असं ढिगारा बसायचा असला तर त्यांचं त्यांचं खाऊन द्या. तुम्हाला तुम्हाला जसं तुम्हाला बसत बसत करणं होईल खाऊन.
नवरा बायको करून खा तुम्ही.
बाई तुम्ही आलतात ना ज्ञान शिकवायला, लय चांगलं झालं. असं उलट ज्ञान शिकवलं ना मग आम्हाला लय पटत आहे.
उलट नाही, रीतीच आहे माझं, रीतीच आहे.
लेकीला चुकलं तर नाहीत बोलणार, पण आम्हालाच म्हणतात द्या वाटून आणि द्या वाटून.
नाही नाही,
मला वाटलं काहीतरी तुम्ही नीट शिकविता काय लेकीला, पण नाही, तुम्ही द्या वाटून, तुम्ही त्याच ठेप्याला आलात लेकीसारखं.
आता अहो द्या वाटून नाही, तिचं कारण काय आहे, झोपीतून उठलं की बसतात. मग वायलं खमा तिथं दे ना वायलं, तुम्हाला बसायचं बसून राहा.
बरोबर बरोबर बोलतेस तू, मला पटत, मला वायली राहायचंय, मला नको छानच्या, मी वैतागले ह्यांना. अगं रानात बी जा म्हणलं तरी बी जात नाहीत, खुरपण करीत नाहीत, मुख तोडीत नाहीत, उडी तोडीत नाहीत, घरातलं करून मला जावं लागतं.
मग आता प्रपंच तुझा आहे ना, त्यांचा काय आहे तवा?
बसा द्यात, बसा द्यात नसते.
त्यांनी लेकाला जन्म दिला, वायल्या झाल्या.
नाही नाही, तुमच्या माय लेकीचंच खरं आता.
खरं माझंच आहे, आम्हाला सगळं करावं लागतं सुनाच्या हाताखाली.
हा तुमचं खरं, हा तुमच्या लेकीचं खरं आणि तुमचं खरं. आमच्या तोंडात माराया कुणी नाही राहिला आता.
बारक्या पोरीवानी आम्हाला झुंजावं लागतं पहाटे उठल्यापासून.
बरं ह्यांना विचार, ह्यांच्याच लेकी संग तसं झालं असतं त्यांनी काय केलं असतं? अगं अशा पदर खोसला असता आणि जाऊन सासूला भांडत बसले असते.
तो मायवाने आम्ही नाहीत बाय असं भांडायला जात
नुसत्या भांडल्यात,
हा
लेकीच्या तिकडं. तुही माय कशी आली आता?
नुसत्या भांडल्यात नसत्या बाई, कुत्र्याला टाकलं असतं.
हा ह्यांच्या लेकी सोबत असं घडलं असतं तर.
हा हा मग
तो मायवानी तेच तर म्हणलं, तो मायवानी ना आम्ही जात कवा सासरला लेकीच्या भांडायला.
बरं आता काय करा, सगळं सोडा आणि मला वायली द्या, मला एवढंच ऐकायचंय. हो राहा कोण देतो वायली म्हणून. तुम्ही तुमचं नवरा बायको करून खा, आम्हाला बी आम्हाला सुखाने खाऊ द्या.
तुला वायली जर राहायचंय ना तुला काहीच मी देणार नाही.
हा
तुपल्या अंगाच्या कपड्याशी वायली राहायला जा, तुझ्या माय देखता सांगते.
कस काय होईन तसं?
काही देणार नाही मी.
तुमच्या बापाला चुकत नसतं.
बघितलं
माझं म्या केलंय ना, म्या कमवलंय ना, ते मी सुनाला का देईन?
मग सुलेकाला म्हणायचं ना असं आट्टा घे हिंड बाबा, बायकोच करू नको, सुनाला द्यावं लागन म्या कमी उल्याला गाबाळ. ही पहिलं
हा
काय तुम्ही काय काय दिलत का तिला तवा वायली काय द्यायला वाटून?
नव्हतं काय कळत कोणी? मग काय नुसती हवाली केली काय?
आणि मग काय दिलं?
गच घर ढेसलंय ना, नको त्या वस्तू दिल्यात म्या.
काय दिसले? काय दिलंय घरात?
फ्रीज सहित दिलाय, फ्रीज सहित
हा, उगाच उगाच नाही बोलत.
अगं ते फ्रीज तिकडूनच बंद पडलेलं होतं, तिकडंच पत्रा तुटला
हा,
एलईडी सहित दिलाय, एलईडी सहित.
त्याचा.
तुमच्या या छपरात सोपा नव्हता कधी बघाय, माझ्या माईने द्यालाय.
आणला का सोपा तो? हे बाजा कमून लोळात मग इथं.
हा हा काय घरात सोपा आहे, बाहेर बाजारात
अव नाही नाही, फ्रीज तिकडून बंद नाही पडलं, वापरायची माहिती लागते त्याला म्हणून बंद पडलं असं.
काय कळत आहे ह्यांना?
नाही, तुम्ही फ्रीज द्यायच्या आधी आमच्याकडे फ्रीजच नव्हतं,
का होत
कुठं होत?
त्याच्यामुळे आम्हाला वापरायचं माहित नाही,
का होत?
नव्हतच नव्हतच.
नव्हतं ना.
गरम जार पाणी पिलं, घरदार बघाय आलो तवा
अहो
बरोबर आहे.
म्हण फ्रीज नव्हतं.
मग गरम गार पाणी पाणी जर पाडलं तुम्हाला सर्दी झाली असती ना,
हा बरोबर, काळजी बाय बाय.
सर्दी गरम पाण्याने होती.
म्हणून गरम पाणी करून मॅच गरम उलच गॅसवर करून दिलं.
हा होय, गॅस तरी होता का पहिला?
सर्दी झालेलं पहिलेच फार फार करीत होता तुम्ही.
फुकू जाळ फुकू फुकू चिया उकळून दिलेला इसरली का बाई?
हिथं हिथं चूल होती हिथं.
तुमच्या लेकीला चुलीवरच्या भाकरी आवडत आहेत, अजून बी मी करून घालते.
हा, मी तिला लग्नात गॅस दिला म्हणून तो गॅस.
अयो कधी कधी आते
चुलीवरच्या भाकरी तुला आवडत नाही वय?
हो बघ, काय कर, त्या म्हणतात ना मी काही देणार नाही, त्यांच्या बापाला चुकत नसतं, पण तू आहे ना आता शोक मी ना सांगून आता संपलंय माझं, चांगलं सांगून.
कधी? हा
तो तुला मी दिलेला तेवढा गबाळ आपल्या ह्या घरात घ्यायचं आणि करून खायचं आणि त्यांचं ती बघू परत कसं करायचं तसं.
हा हा
हा खा, तुला दिलेलं गबाळ काय चिंपाट दिल्या दोन चार, ती घे.
हा घेते खाते.
चार चिंपाट आहेत घेती आणि वायली
हा बघू.
पिऊन दे उन्हाळाभर गरम पाणी.
राहायला जा तुझ्या माईच्या तोंडावर.
हा पेऊ दे पेऊ दे. आता पावसाळा आहे म्हणून गार पाणी पिता, नंतर
माणसाला वाटतंय जाम देता टमा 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 जणू टिटवी बिंगातीवर.
लईच लाडाला आल्या तर दोघी बी येऊन दे माझ्या लेकाला, मग ह्यांना दोघीला सांगते ही वायली राहणार नाही
हातीच्या
बर बर,
लादी.
कानातून आणलाय काय लेक, काय करीन लेक तरी.
हा लईच माईची पूस झाल्यावर
बघू काय करू.
हा
बोलायला लागली, तोंड इचकू इचकून तोंड इचकू इचकू.
तोंड इचको इचको.
हा आणि दोघींनी भांडून माया भुसा पाडलाय ह्यांनी.
बघितलंस का? लय अवघड आहे.
हा, भुसा पाडलाय, निस्ता भुसा नाही पाडला,
माया आली, माया आली, मायला काय विचारायचं सुख दुःख ते नाही,
बस आई तुला पाणी देते.
निस्ता भुसा नाही,
पण मा ही कशी करी ती भांडू भांडू लागायला मायला.
पीठ पाडीत असते, पीठ पाडीत असते माहितीये का?
बस
पीठ मी बी दळीते तुमचं, काय साधं
हा,
पाणी
ठेवते काय तुम्हाला?
माझ्या नाही नादी लागायचं.
बसा येत काय नु करते.
राहू दे, पाणी देते. त्यांच्या नको नादा लागू, जाऊ दे, ते मनावर आल्यावर बघता येईन.
आता त्या डरामधलं देते का काय आणखी फ्रीज मधलं?
फोड भांडे तुझ्या मायने दिलेले आहेत म्हणून फोडून टाक.
फ्रीज मधलंच आणायले, फोडून टाकीन.
पहिले खलपट सगळे आधीच फुटले तर तुझ्या माईचे, आणि लागली ही करायला.
बर राहू द्या.
चेअर टरकाला नव्हती घरात बाय येतोय.
अजून नाही काय जीवाची आत्म्याची थंड झाली काळजाची, अजून सुरूच आहे काय लेकीचे ना ऐकून काय मग मग मग
आणि मग मग सुरू नाही करणार तर ही पचन का पाणी मला?
पचन का?
हा
काय सगळं बाहेर पडन.
ये हा एवढी किरकिर मानल्यावर कसं पचन?
हा,
नाही सगळं बाहेरच पडन आता भाडकीने वागतान.
लय अवघड काम आहे. काय जीव पस्ताव्यात पडला बाया.
पचन का पाणी.
मी तुला चहा ठेवते.
माणूस माणूस म्हणत सोनं मोडावा सोयरा गडवावा, ह्यो सोयरा गडीवलाय मी असला उलट्या खोपडीचा.
कशाला घडीवलाय, कोणच्या देवाने घडीवलाय.
हा तुम्ही एवढं हे आहे ते बघा, ठेवा झाकून तुमचं.
चहा टाकत्या.
पाणी सुद्धा गोटाना बाई, नको काय चहा करू, नको बाय.
टाका टाका आता भाडकीने वागतानाच.